मॉर्निंग वेलकम बॅक टू वन मोर न्यू ब्लॉग तर कशी असतात तुम्ही सगळी आय होप तुम्ही सगळी बरी असं आणि आम्ही बी बरी एकदम मस्त तर आयज मंडे आय होप की कालचा माझा व्हिडिओ पहिला असतो संडे मार्केट शॉपिंग बी सगळे केले ते तुमच्या वांगडा शेअर केले हवे तर तुम्ही तो व्हिडिओ पहिला असतो आणि आज मंडे मंडे सोमार आणि सकाळची मी आता झाल्या फक्त साडे नऊ हय आयज सकाळी सकाळीच व्हिडिओ स्टार्ट केलं ॲक्च्युली uh, झालं किती जाणा आयज नी सकाळी सोमार नी मस्त उठपाक लेट झाला लेट झालोस सव्वा सात सुमार झाली uh, मागी घरान झाडू बिडू मारपणे खबरच असा उठल्या त्याबरोबर पहिली घरात सांज बी सगळे केले क्लिनींग बिनींग केले uh, मागी ब्रेकफास्ट किती करू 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 असं चिंता चित्ता आणि टाईमच जाऊन गेलो तर ब्रेकफास्ट आय समको लाईट केला टोस्ट आणि ब्लॅक टी आणि टोस्टर आता म्हटलं ब्रेकफास्ट समको लाईट केला नाही बी uh, टाईम असतो सोमारायस व्हॅज हजे तर मनच अस जेव्हा तर म्हटलं मधी मिड टाईम स्नॅक किती करूया असे म्हणून तर चित्ता चित्ता uh, अशा मांंडान किती करू किती करू असे करू चित्ताले uh, कितें स्नॅक्स करतले म्हटल्यार ऑयली बी दिसता खावपाक मसाला ऑयली तसे कांयच नका हेवी जे जा जा जाता तें लाईट असे किती म्हणून चिंतलें जाल्यार चाट बी करतले म्हटल्यार चणे जेच फुगो घालूं नशले जावं स्प्रावटेड मुग्स बी जाल्यार बरें जाता न्ही सो ते कांयच नाशिल्लें तर अशें चित्ता चित्ता मायंडान थॉट येले की चल आयज मूग आणि तांदूळ जे घालून आमी खिचडी करता न्ही ती करया खूप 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 टायम जालो ऑलमोस्ट दिसता हा स्पेशली असे मीड बी अशा केली नू खूप खूप टाईम वर्सच वर्स मायज जाऊन गेले दिसता चवथीक करता आम्ही बट ती खूप डिफरंट न्ही मातशी सो तर म्हटलें चला आयज करुया करूया आणि नवें नवे ट्राय करता नवी रेसिपी करता तुमच्या वांगडा शेअर तर करपाकच जाय सो चला तर तुमच्या वांगडा बी शेअर करता की ती हांव कशी करता ती मूग आणि तांदूळ घालून जी खिचडी करता पण न्ही गोड असे ते तुम्ही तिका मीड टायम स्नॅक बी म्हणपाक शकता स्वीट डीश बी म्हणपाक शकता आणि ॲक्च्युली नी ती मीड टाईम स्नेक म्हणप शकना गोवन स्पेशल स्वीट डिश ती गोयची खिचडी जी, जी म्हणता पण आम्ही कसल्या ओकेजनाक बी करता इवन आमगे नी चवथ पेन। चौथीचा नेक्स्ट डे म्हटलं सेकंड डे जो असता पण त्या दिसा नैवेद्याक करता आमगेर हांगा स्पेशली चौथीक बीन ती सो गोवन स्वीट डीश शकता तुम्ही तिका ऑथेंटीक डीश जी असते पण गोयची त्या प्रमाणे आता हा ज्या प्रमाणे करता ते आता ऑथेंटीक स्वीट डीश शकता काय ना खबर ना बट जशी आम्ही रेग्युलरली करतात पण त्याप्रमाणे हा तुमकां करून दाखता ॲक्च्युली हेजो ब्रेकफास्ट हांवें हा ब्रेकफास्ट बी काय करू ना तर म्हटलं हे सगळे करतात मी स्वीट डीश तर ब्रेकफास्टान ना हायत खाऊया अश्व जायना पी हे पी म्हणून म्हणजे सगळी जी माझी कामं असा पण ती करून घेतली नवन बिवून सगळे देवाची बी पूजा बिजा सगळी ज्ल्ली असा जा। सशी नॉर्मल हा व्लॉग स्टार्ट करता रेग्युलर अकरा साडे अकरा जसं व्लॉग स्टार्ट करताना सगळी कामं करून तशी सगळी कामं आटोपून घेतलेली असतात क्या एकदा किचनात गेले ना हे सगळे काम करपाक लेट जातानी बिवप असं म्हणत चल पहिली सगळे नव्हून बिवून क्लिनी बिनींग करून घेऊया म्हटलं आणि एकदम किचनात घुसपे असे म्हणून चलात तर या किचन आणि स्टार्ट कर आईची रेसिपी तुम्हाला दाखवता बेगी बेगीन फटाफट करपार बी जातली न एकदा ते खाले की मी जेवपाक बी वेचे ना चला तर या किचन सो ही खिचडी करपा खाती सगळ्यात मेन जे आम्हाला लागतात ते हे तांदूळ आणि मूग हेंची क्वांटिटी कॉन्टिटी जी असा पण ती हा ह्या प्रमाणे घेतले की एक पेलो एक ग्लास जो असा पण नो ते हावे तांदूळ घेतल्या हे तानू जे असा पण ते नॉर्मल तांदूळ म्हटल्यार जे आमकां रेशनाचे तांदूळ मेळटा जे सोसायटीचे तांदूळ म्हणटा पय न्ही ते तांदूळ हांवें घेतलेले असा जिरा राईस बीन तसे न्ही जे आमी पोत्याचे तांदूळ वापरतात ते न्ही रेशनचे तांदूळ तुम्ही शकता हांगा एक्चुली पोत्याचे तांदूळ बी घालून करतात असतले हांवें केन्ना करू ना बट ते न्ही आणि हे ते तांदूळ आणि हे तांदळा भितर खूप फरक टेस्ट जो आसा न्ही खूप डिफरंट येता सो तुम्ही हे तांदूळ जर तुमच्याकडे ना उकडे तांदूळ बी घालून केल्या जाता बट उकडे तादळ कितलेच की शिजपाक मातसो टाईम लागता सो हांवें उकडे तांदळाची बी केल्या खुपदा सो बरी लागता उकडे तांदळाची बी बट आयज हांव करता हे सोसायटीचे तांदूळ घेऊन सो हावे हांगासर घेतला एक पेलो सोसायटीचे तांदूळ आणि हे मूग नॉर्मल मूग जे असा न्ही न एक पेलो तांदूळ आणि अर्धो पेलो जो आता पण हा मूग घेतला हाफ जितले तुम्ही तांदूळ घेता पण ते हाफ कॉन्टिटी मूग घेऊन सो पहिलीच नी सगळ्यात पहिली हे मूग जे आता पण ते रोस्ट करून घेऊन जाय म्हटलं बेश्टे गरम करून आम्ही घेतला भाजून तसे घेऊन जाय तर पहिली आम्ही हे मूग भाजून घेऊया आणि मुखाल्ला प्रोसिजर असा पण तो मागीर करूया सो so, हे हावे एक पॅन तापत द आमकां कांयच घालपाचें ना जस्ट नी आ, फ्ले, फ्लेम गॅसाची फ्लेम जी पय न्ही ती एकदम लो द मूग जे पय न्ही ते आमकां आतां हितून घालून ड्राय रोस्ट करून जाय गॅसाची फ्लेम जी आसा पय न्ही माझी ती एकदम लो असा आणि मूग जे असा पण हवे धुवून बी काहीच घेऊन डायरेक्टली जे असा नी हा हे पहिली भाजून घेता मुगाचा कलर जो असा तो न थोडासा चेंज मेरेन मेन हे भाजून घेऊन आणि बरं मुगा खमंग वास जाय पण नी माझे हंगाल बरे भाजून आसा असा तुम्ही हा शकता कलर पे जो असा पण नी तो एकदम ग्रीन आशिल् ब्राऊनिश टाईप तो, मूग जे आता पण न भाजप चढ टाईम लागणार एक पांच मिनटा भीत नी मूग जे आता ते भाजून जाता सो हे माझे मूग जे काय ते बरे भाजून जे असा आणि बरं त्या खमंग वास बी सुटलेला आहे तर गॅस जो आता पण हा बंद करता आणि मूग जे आता पण नी था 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 जावपाक आ, ते आता थंड जाय म्हटल्या आता हे गरम असा नी ते आता आमकां नॉर्मल जाय सो नॉर्मल टेम्प्रेचर येसून हा नी हे अस पॅन दवर सो ते पॅनची उब जे असा पण नी गरम त्याचे हानी मेडे भाजून बी येतले सो हे अशेंच दौरीत मे थंड दिवया आनी आणि थंड जातकीर मुकाला प्रोसिजर सांगता तर तुम्ही पळोवपाक शकता मूग जे आसा पण ते बरे थंड झालेले असा सो तिथून आम्ही आता घालत थोडेशे उदक आणि आणि आम्ही आता धापून एक वर सायडीन द सो एक असे वर धापून दौले की ना त्यानी बरे फुगून रावता मातसो कमी टाम लागता सो त्या ला हे आता सायडीन दोर एक अर्ध वरा खातीर तर हे पयात मूग जे आता पण ते आमचे मी फुगलेले असा म्हणत एक अर्ध वर सुमार जे असा न्ही हे हाव मूग फुगोवन घेतल्या आता आम्ही मूग आणि तांदूळ जे आय नी ते शिजवून घेऊया त्याच्या खातीर हावे हांगासर दोला एक पॅन तरी हितून आम्ही घालूया एक ग्लास बरं उदक आणि जे मूग आम्ही अर्धेवर भिजत हो ते मूग एक दोन खेपीनी उदक चेंज करून हा हे बरेच धुवून घेतल्या सो so, हितून हे मूग जे असा पण नी उदकां थोडेशे शिजवून घेऊन जाय चड नी एक दहा मिनटां सुमार हा हे मूग पहिली शिजवून घेता आणि तिथून हा ॲड करतले तांदूळ सो गॅस जो आता पण मिडियम फ्लेमचे दवरून हा मी शिजवून घेतात मूग शिजपाक घालून नी हा दहा जाल्ली असा तर मधी मधी मूग जे असा पण त्या भाज्या शिजल्यात शिजल्या इन्सेस मातशे शिजपा केल्या पण तुम्ही पोवपाक शकता एक एक मूग जो असा पण एक एक मूग जो असा पण तो समको घट असा एक एक मूग मातसो शिजपा केला ह्या प्रमाणात एक एक मूग न्ही समको पण घट असा मूग बरे असले की ना बरे जाता असे मिक्स मूग असले न्ही मागीर शिजोवपाक त्रास जाता सो आता नी हा जे हे तांदूळ आम्ही घेतलेले पण ते हातून घालता तांदूळ हवे बरे धुवून घेतल्या एक एक चार पाच खेपे उदक घालून नी बरे मुड्डून धुवून घेतल्या हाय तांदूळ सो हून हा आता घालता एक दोन ग्लास उदक तांदूळ आणि मूग जे असा पण मिक्स करून घेऊया आणि हे आमका आता मूग आणि तांदूळ जे पेनू ते शिजय शिजून शिजवून जाय असं अमकच टाईम असं ना तांदळाच्या प्रमाणे टाईम एक एक तांदूळ बेगीन शिजता एक एक तांदळ टाईम लागतात सो तांदूळ आणि मूग जे असं पण ते शिज मेरून शिजवून घेऊ जाता हे जर धापून शिजवले नी ते वतन वता सो त्या लागून हा मात उबटेच धरून शिजता तुम्ही जाय जे अर्धवट धापून शिजवू शकता बेगीन शिजता म्हणून तर हे पहिली शिजवून घेऊया सो so, आमचे तांदूळ आणि मूग जे असा पण so, ते हांगासर बरे शिजलेले असा सो गॅसाची फ्लेम जी ती हांव आता बारीक करता म्हणल्यार मिडियम टू हाय फ्लेमाचेर हांवें शिजवून घेतलेले सो so, आता फ्लेम जी आसा ती एकदम लो हो न्ही आमी आता थोडेशे उदक घालया आणि हांवें शिजयता असताना दोन पेले उदक घालता घातला ते तुमका दाखवले न्ही हा अर्थ असे न्ही की तुमचे बी तांदूळ जे असा पण ते दोन पेल्यां शिजतले असे म्हणून तांदळचे डिपेंड की कितले उदक लागतं ते आता हा हांगासर घालता गोड गोड जे आता पण तुम्ही तुमका जितले गोड जाय त्या प्रमाणे जालपे हांगासर अर्धी वाटी इतले गोड घेतला आणि माझे हे गोड जे असा पण ने काळे गोड सो ते मे कमी गोड असता तेका लागून अर्धी वाटी घेतला हांवें सो so, गोड घालून हांगासर मीठ घालपाचें एकंग टू टेस्ट गोड घातला न्ही सो so, त्या एकोर्डींग मीठ घालपाचें कित्याक की गोडाक बी मात आस खारसाण ही आसताच सो so, गोड हा मेल्ट फूल आणि तुम्ही न्ही ट्राय करात की ही खिचडी ही स्वीट डीश जी तुम्ही करता पण नौ, कर नी नॉनस्टीक हातून एक हेवी बॉटमचे आयदन जे असतं पण नितूनच करा किंवा जणां हे शिजयता पण नी त्यांना पोनाक लागता सो त्या लागून हा नॉनस्टिक पॅन यूज केला सो गोड आम्ही हंगासर मी मेल्ट पाक दिवया गोड फूल मेल्ट जाऊन वयतगच नी आता आमका इथून घालपास जाय सय जितली सय तुम्ही बरी घालतली पण ते तितलोच हे का टेस्ट बीन जो असा नी तो बरो येता सांगा सर आगा घेता गेता सय ही सगळे शिजवन बी झाले आणि उदक बी तुमका जितली पातळ जाय तितले तितले कन्सिस्टंसीचे आले की ना मागीर सोय घालपाची सामकी लाल सोय घालून चड शिजोवप ना आणि सोय घातल्या उपरांत नी हे आणि मशी दाट जावपा लागता तुम्ही जाय जाल्यार न्ही हितून वेलचेचो पावडर जो असं तो बी घालू शकता बट हा मोस्टली अशी खिचडी करता पण न्ही त्यांना वेलचीचा पावडर घालना सो हे बरे मिक्स करून घेऊया सो ही पयात अशा आमची जी मूग आणि रायस घालून जी खिचडी असा पण न गोवन स्वीट डीश आम्ही म्हणतात ती रेडी जी असा तर पटापट आम्ही आता खाऊन घेऊया आणि टेस्ट करून सांगता की कशी झाल्या ती व असा घराकडे सो हा टेस्ट करपा आणि तुमका सांगतो की कशी झाल्या ती सो तुम्ही पळवात पोवपूच कितली यम्मी आणि टेम्पटींग दिसता नी सम्मी एकदा ट्राय कर कशी झाल्या आणि सपोज तुम्ही करतात ही नाही जर हा करता तशीच तुम्ही करता काय तुमचं प्रोसिजर किंवा वेगळं असं ते बीन कमेंट करून सांगात सो ही पययात हा हंगासर वाटेन घातल्या दिव हेका दिव्या आणि पोय कशी झाल्या तर गरम गरम आसा गरम असा सारखी थांब थँक्यू ट्राय की कशी झाल्या ती बेस्ट झालं ट्राय करा बरे जाता आम्ही चौथीक बी करता ती ह्या टायपाचीच न्ही अशी पण त्यांना खावपा टायम असणार सो हेका न्ही मातशे पचके आवडटा किदें खाता पय न्ही ते मातशे पचके आवडटा आनी म्हाका गोड जाय सो so, तेका लागून आमचे न्ही मातशे एक एकदा म्हाका गोड जाय तसे गोड केले न्ही तो बरे लागना चड टोणार मारता म्हणटा आणि एक एकदा तेका जाय तशे मातशे पसके दवरले आणि म्हाका बरे लागना पसके जाला अशें दिसता सो so, आतां हांव ट्राय करूं पळयता कशें जालां ती पळयता खावन घेता आनी मागीर मेळटा तुमकां थोड्या टायमान आफ्टरनून दनपारची न्ही आतां जाल्यार अडेज आनी जस्ट न्ही आमी जेवन बी फ्री जाल्या आणि सकाळी जे रेसिपी तुमच्या वांगडा शेअर केली पण ती तुम्ही एकदा ट्राय करा आनी मागीर सांगा की कशी झाली ती ॲक्च्युली नी कुकरान बी करपा जाता ती कुकरान केली न्हू जर बेगीन बी जाता आणि इझी बी जाता बट किती हा जणां कुकरन केली न्ही मूग आणि तांदूळ जे आहे पण त्यांना वेगवेगळा वेगवेगळं टायम मूग जे असा पण नेमका शिजपा मस्त एज कम्पेअर टू तांदूळ चोड टाईम लागतात सो so, त्याला लागून मूग शिज शिजे शी� मेरेन तांदूळ जे असे नी समके शिजवून भेर बरे जाऊन वेगा सो त्या लागून हा मोस्टली प्रिफर करता की असेच करपाचे म्हणून आणि अशी केली नी बरी टेस्ट बी बरं जाता आणि मातशी सयसळीत जाऊन येतात नाजाल्यार सामकी चिकचिकीत जाता आणि अपय हो, हांगासर असा आम्ही जेवून बी बसले आता भार सकाळी न्ही तो तो आयला आता जेला आणि बसला पळयता पळय तू आणि आई नी भारो सुटला सकाळच्या ह्या दिसांक खूप गर्मी गर्मी जाताली नी राती बी इतली गर्मी झाली ना बट सकाळच्यान बरो वारं सुटला बरे बसपाक बरे असा आयज क्लायमेट सो आणि एक हावे केल्लो पराक्रम दाखयता तुमकां सो हांगा नी सगळ्याक आयल्या मुयो मुयो इन सेन्स ती यवला येता पय ती आमी येवला म्हणटा तेंकां सो त्यो आयल्या सगळ्यो नी घरां भितर वताल्यो हावे केलं त्यां थे स्प्रे मारून उडोवचें परस म्हटलं हळदीचं पिठं घाला हळदी पवडर जाल्यार ती वता न्ही अशें म्हणून सो येवपाचें बंद जालें पळय पूण हांगा येवन सगळे स्टॉप आसा असा बरें सो ते वता काय म्हण पळयता रिटर्न वचं बी ना हंगच्या बाहेर सावन येयला थंय इल्लोसो पावडर घातलो आणि हांगा सो हो बोवाळ मारतात कितें दारान सगळें करून दवरलां का हा बरशेपणा तो वाऱ्यान थंय बी पावलो घालताले वारं मारत सगळ्याक गेलो हे सायडीच्यान घातलेलो मुळ्यो गेलो की ना हांव भरतलं म्हण आसा म्हळ्यार ती वचत ना ती हांगा येवन पैसे करून स्टॉप आसा हो बोवाळ मारता हे कितें बुरशेपणा गेलं का हे सगळे आणि माझे हात बी पण सगळे येल्लो जाऊन गेल्या तर हे नी पयता वयता जाल्यार हे सगळे झाडून काडटा आणि ह्यांना बी झाडून काढून उडयता भीतर गेल्यो न्ही थंडसा मागीर ते सगळे घराक स्प्रेड जाता सो पहिली हे झाडू मारून घेता किती नाम अस एक काम करपा गेल्या दुसरे दुसरे करता मग तिसरे हे काम येत रावता सो आता हे सगळे करपाचे जस्ट जेवता ते हा जेवण आयदना धुली हो काम ये काम करून घेता सो झाडू बी मारून काढा ह्यांना झाडून उडता ते तश्योच स्टॉप जाऊन हा सगळ्या वचत ना सो झाडू मारून काढा पहिली पाया लागून नयां सगळ्याच जाता नी हळदीचा पावडर पाय आलेला घरात सगळ्यात जाते माझे सो त्यान पहिली झाडून घेता तर तुम्ही आता म्हणतली की आयज रेडी जाऊन आयज आज खासना जस्ट नी एक व्हिडिओ शूट करून तुमच्या खातीर तुमचा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आशिलो तो व्हिडिओ आता जस्ट शूट केला आणि ते रेडी जे मे लिंबू सो तुमका हे पोन आयडिया आयलीच असतली येली नी आयडिया की कसला व्हिडिओ असतो तुमकां कळत असतं कळना जर हाव सांगता की कसलो व्हिडिओ तर ॲक्च्युली नी एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आशिल् कपल चॅलेंज व्हिडिओ जे सध्या ट्रेंडींग चलतं पण नी त्याच एक रिक्वेस्ट येतली एक नी एक दोन तीन फावटी एकूच मनशांनी रिक्वेस्ट केली सो तर हा हा खूप टाईम झालं सांगताले की हेका कन्विन्स कन्व्हिन्स कर खूप टाईम लागलो तर तुमकच असा माझा घो जो असा तो इतकं कॅमेरा फ्रेंडी ना आणि तो मस्स म्हटल्या अभूत जाता लज दिसता म्हणता आपणा कसे उलोवपाक बीन तर त्या कन्विन्स केले जै, हावे फायनली आणि कन्विन्स करून तेका टाईमच ना आणि हंगा थंगा मी तो हो बिझीच उरलो फायनली आज नी टाईम काढून हा आम्ही व्हिडिओ जो असा पण तो शूट केल्लो असा हे व्हिडिओच्या फाटल्यान म्हटलं फाल्या नेक्स्ट डे जो असा नी व्हिडिओ पोव मेळटलो तुम्ही पळयात फाल्यान जो व्हिडिओ येतल तर तुम्हाला कसं दिसलं आवडलं काय ना आवडलं ते कमेंट करून सांगा तुम्हाला जर अशेच माझे चॅलेंज व्हिडिओ बी पोप्र आवडत तर तुम्ही कमेंट करा तुम्ही कमेंट सेक्शन सजेस्ट करा की कसले कसले चॅलेंज व्हिडिओजे ते आम्ही करपाक शकता सो डेफिनेटली हा ते व्हिडिओज जे असा पण तुमच्या मुखार घेऊन हो येतले आणि तुमची रिक्वेस्ट जी ती फुलफील करप हे बी आमचे कर्तव्यच जन आ तर ट्राय करतले डेफिनेटली चलात तर सगळं सेटअप तुमकां दिसता आसतलो तो सगळे काडटा ट्रायपॉट रिंग लाईट सगळे असा ते लिंबू बीन आसा ते सगळे काडटा चेंज करता आणि मेटा थोड्या आयज लायट ना सो आयला आणि येत असा हे घेऊन हाडपाचे फाटल्यान एक रिझन असं ते तुमकां फाल्याच्या ब्लॉगात कळटले तर फाल्यांचो ब्लॉग जो न्ही तो यादीत तर हे सगळे घेऊन येयला आणि आमका लाईट ना ऑलमोस्ट एक हाफ एन आवर झाला करंट गेल्यार तेका लागून सगळ्यांनी असे असा म्हटल्यार सगळे काळोख काळो काळोख दिसता